कालचा ब्लॉग नाही आला, ते सांगणारच आहे पुढं काय झालं ते. एक प्रॉब्लेम झाला होता त्यामुळे. आणि जिमला पण जायला आलं नाही, शनिवारपासून जिमला गेलो नाही, कारण मेसेज आला काय तुम्ही त्याच्यावर क्लिक केलं, क्लिक केल्यानंतर चॅनल्स म्हणजे गायब झालं जागेवरच. तोच लास्टचा व्हिडिओ आहे आता. तर गुड मॉर्निंग गाईस, तर तुमचं स्वागत आहे एक नवीन ब्लॉगमध्ये. तर कालचा ब्लॉग नाही आला, ते सांगणारच आहे पुढं काय झालं ते. एक प्रॉब्लेम झाला होता त्यामुळे. आता उठलो, आता 7 वाजले. तर मग आता मम्मी रानूसाठी चपाती बनवायची. आता रानू शाळेत जायचे, मला पण जायचंय. आता पप्पा सकाळचे पण करणार आहेत का?
माहित नाही आता आल्यावर कळेल.
रात्री म्हणाल ते, म्हणजे रात्रीचे पण शिफ्ट करून मग सकाळचे पण करायचे, 7 ते 3 वाजेपर्यंत काहीतरी सकाळचे. रात्री 11ला गेले ते. आणि जिमला पण जायला आलं नाही, शनिवारपासून जिमला गेलो नाही, कारण की पप्पाचं म्हणजे नाईट शिफ्ट चालू झाली ना 11 ते 7 वाजेपर्यंत, त्यामुळे गाडीच भेटणार आणि इथून जायला रिक्षाच नाही, तर सकाळी सकाळी भेटत नाही. तर रात्री मामा आलता, मग मामाने रात्री म्हणजे असं चालतं, मग का स्ट्रॉबेरी आणलेल्या, मग तुम्हाला दाखवण्यासाठी खाल्ल्या पण नाही, तर अर्ध्याच ठेवलेल्या असं. मग मी म्हणाल ते दाखव त्यांना पण. आता उघडते का नाही? हां हो का, पण ना अशा गोड लाग नाही तर, म्हणजे अशा जरा आंबटच लागतात, काय माहिती कसं काय.
मामासारखं आंबट.
तर सकाळी सकाळी लाईट गेली. थांबा थांबा, हो का, खरंच सकाळी सकाळी लाईट गेली आता. तर
आता सकाळी सकाळीच लाईट गेली रे बाबा.
हा, आता चहा बनवायला चालू होता, डबा बांधायला चालू होता, तेवढ्यातच लाईट गेली.
रामचा डबा बनवला.
आणि मम्मी राहुलला म्हणते अंधारात म्हणजे लाईट गेल्यावर दिसना पण झाली जाताने.
होय होय, नाही.
<laughs> खरं बोल बरं, बोलली नाहीस काय?
मी काय म्हणलं, हा मी म्हणलं की ती म्हणली चा बाय बाय. मी म्हणलं जमाना जा, तर ती म्हणली काय म्हणली चहा प्यायचा आहे. मी म्हणलं अंधारात कळण्यात चाललीस का थांबलीस ती बी कळ नाही.
हा मग तेच झालं ना अर्थ, अंधारात कळणार चाललीस का थांबलीस म्हणून. लाईटीचा फायदा, लाईट गेल्याचा फायदा बघायचा. नाही जात अशी लाईट कधीतरी. आज मंगळवारी पहिल्यांदा गेले सकाळी सकाळी लाईट. चला आता चहा प्यायचा आहे, डबा पण बांधलाय, निघायचंय कॉलेजला.
प्यायचा का ना?
आज जरा उशीर पण झालाय. किती हो का, 7, अरे जाऊ द्या, 7:54 झाले. तर मग आता निघायचं कॉलेजला. तर आता आलोय कॉलेजवरून घरी, आता जेवायला बसायला. हे कशाची भाजी आहे का दिसाना पण झाले.
हरभऱ्याची भाजी, चपाती.
थांबा, हरभऱ्याची भाजी आहे, चपाती आहे. हरभऱ्याची भाजी डब्याला पण दिली, तुम्ही खाल्ली नाही. मित्राकडून ते कशाची भाजी होती, कांद्याची पाती, मग ती भाजी घेऊन खाल्ली. भात आहे. नंतर आता मातीचं भाजी खायची नाही म्हणून अंडे चालू आहे बनवायला, अंड्याची पोळी.
आता जेवण करतो. जिबीला फोड आली <laughs> इथं,
चवना मागते जीवन.
लय दुखायले, बोलायला जमन असं. आणि जिथं म्हणजे बसण्याच्या जागेला पण आले नाही, खालती पण फोडी आली,
दाखव.
सगळीकडेच फोडे आले आता. तर आता जेवण करतो पहिल्यांदा. तर आता जेवण झालेलं आहे. मग आता खूप जणांना प्रश्न पडला असेल की काल का व्हिडिओ नाही आला. तर काल व्हिडिओ आला नाही कारण की म्हणजे काल काय शूटच केलं नव्हतं, त्यामुळे व्हिडिओ अपलोड पण नाही केला. आणि वरतून सकाळी वेगळं झालं होतं, म्हणजे सकाळी काय तर मॅसेज आला होता, मी म्हणजे यूट्यूबला बघाल तो किती सबस्क्रायबर झालेत म्हणून मॅसेज आला होता काय, तर मी त्याच्यावर क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर चॅनल्स म्हणजे गायब झालं जागेवरच, 2 मिनिटासाठी झालं. मग नंतर आपोआपच आलं 2 मिनिटानंतर, तेव्हाच घाबरलेलं. मग मला वाटलं परवाचा किंवा काल जो व्हिडिओ अपलोड करणार होतो, मला वाटलं तोच लास्टचा व्हिडिओ आहे आता असं वाटलं, त्यामुळं पण बरं झालं आला तो व्हिडिओ चॅनल तर परत. पण काय माहिती असं पहिल्यांदा झालं तर, असं कधी झालं नाही, पहिल्यांदा झालं आहे. आणि मला एक जणांची कमेंट आली, आपण लातूर एक्सप्लोअर केलं तर परवाच्या व्हिडिओमध्ये, तर एक कमेंट आली की क्रीडा संकुलन राहिले म्हणून. मग राहिले खूप जागे राहिले, गोलाई राहिले आहे, क्रीडा संकुलन राहिले, अजून असे लय खूप साऱ्या गोष्टी राहिल्या. आता मंदिरं दाखवू आपण एका व्हिडिओमध्ये. पण जर समजा या व्हिडिओवर जर 20 कमेंट जर आले म्हणजे पार्ट 2साठी लातूर एक्सप्लोर, फक्त 20च कमेंट, फक्त लातूर एक्सप्लोर पार्ट 2 असं म्हणून आले, तर मग आपण जेव्हा मला टाईम भेटेल मग पार्ट 2 पण आपण घेऊन येऊ लवकरच, फक्त 20च कमेंट. तर आता मला आवरायला सांगितलं इथलं बघा पसारा बघा तुम्हीच, कसला पसारा करून ठेव आता. हा
किचन मधलं उठून घे.
हा हा किचन मधलं नाही, मी इथलं सुरू करणार.
मम्मीने किचन मधलं सांगितलंय.
आणि रानला भांड्या धुवायला सांगितले, तर मम्मी बसली आता मशीनवर परत रोजच्या सारखंच. जा काम कर, नुसते कचरा करते. यांचाच पसारा एवढा इथं झोपलेले मम्मी रानू, आणि इथं कपडे तसेच बाहेरचे काढले तसेच टाकले. तर कर आता काम, काय पर्याय तर नाही आता. आता तुम्ही बघू शकता सगळं आवरून झालेलं आहे, गाणे ऐकत ऐकत सगळं आवरालतो, आता आवरून झालेलं आहे. मला एक सांगायचं होतं, म्हणजे परवा दिवशी शनिवारी, हा शनिवारी नाही रविवारी, म्हणजे व्हिडिओ डिलीट झाले. जे गिव्ह अवेचा व्हिडिओ शूट केला का ते सगळे व्हिडिओ डिलीट झाले, काय माहिती कसं काय. आणि अर्ध्याच्या वर व्हिडिओ एडिट झालेला एकदम, शेवटल्या काय माहिती डिलीट पण झाला, ते सेव्ह पण नाही झाला कशात. लेट तरी आता ट्राय करतो, बघतो कुठं तरी भेटले का व्हिडिओ ते, नाहीतर नाही मग. पण गिव्ह अवे होणार आहे ते असं नॉर्मल असं व्हिडिओमध्ये दाखवेल, नाही भेटला तर असंच सांगेल का आहे ते गिव्ह अवेला, बघू 2-3 दिवसात. बरं आता मी एक सांगणार आहे की म्हणजे उद्या किंवा परवा म्हणजे आता 5-6 दिवसात पाणीपुरी बनवणार आहे मम्मी. म्हणजे बनवणार आहेस का?
हो.
वेळ भेटल्यावर.
पण बनवणार का? थांब थांब 2 मिनिटं. बनवणार आहेस का? हां.
उद्या.
मग ते फायनल आहे ते.
वाट बघा, वाट वाट बघा.
वाट बघा म्हणे. नाही, पण बनवणार आहे. जर तुम्हाला म्हणजे रेसिपी बघायची असेल तर मग कमीत कमी 5 कमेंट करा रेसिपी म्हणून, मग ते दाखवता येईल रेसिपी. नाहीतर मग काय नाही, फक्त बनवलेलं आणि खाल्लेलं दाखवणार, नाहीतर रेसिपी नाही का? बरोबर आहे का नाही? हां बरोबर, मम्मी पण हा म्हणले. म्हणजे फक्त 5च कमेंट फक्त रेसिपी म्हणून टाका जर रेसिपी बघायची असेल तर, बरं का. नाहीतर मग फक्त खाल्लेलं तेच दरवेळेस दाखवतो तसंच. तर चला मग आता वाजले 5:30. तर आता व्हिडिओ एडिट करून पण अपलोड करायचा. आजचा बघा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब करा नवीन जे आहे तर ते, आणि कमेंट नक्की करा. जसं म्हणलेलं 20 कमेंट, 5 कमेंट कशा कशाचे तर नक्की करा. चला मग भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला मग बाय.